नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय सेकंदाचा बादशाह देवा. घाटावरती बुलेटसुद्धा मारलेले आहे. दादा, काय सांगाल आपण आपल्या नंदीबद्दल?
नंदीबद्दल जेवढं सांगायचं तेवढं कमी आहे.
आपलं नाव पहिलं विचारेन मी. आपलं नाव कसं?
विशू होईल.
विशू भोईर. नंदी कोणाच्या नावाने पळतो?
हा, भूमिक तानाजी काटे.
नंदी कोणाच्या नावाने पळतो? विमुक्त तानाजी काटे. काय सांगाल आपल्या आजच्या ह्या मैदानाबद्दल?
मैदान काय आहे, चांगलं आहे, फाटी बिटी लांब आहे, मस्त आहे.
आपली शर्यत जमलेली आहे?
आता जमते.
अच्छा, आणखी कोणकोणते नंदी आपल्या दावणीला आहेत?
आमच्या दावणीला 3 नंदी आहेत. एक हा देवा आहे आणि तिथे पिस्तूल आहे आणि संजय आहे.
पिस्तूल आणि संजा पण आहे आपल्या दावणीला. काय सांगाल आपल्या या नंदीबद्दल?
नंदी काय आहे, त्याचा तो आमची जी इच्छा आहे तो पूर्ण करून देतो. आम्हाला बोलायची गरज नाही कोणाला. ते हा गुलाल आहेत आमच्या, लगातार 7 आहेत आमच्या आधी.
अच्छा, म्हणजे नक्कीच तुम्हाला गुलाल सुद्धा देतो तो. किती गुलाल झालेले आहेत आतापर्यंत? 7 लगातार गुलाल घेतलेले आहेत. आठवणीतला असा गुलाल कोणता आहे आपला?
आठवणीत नाही आहेत, पण आम्ही बैलाच्या कोणच्या नावाने सांगू.
अच्छा, कोणताही एक आठवणीतला असा गुलाल की ज्याने तुम्हाला असं म्हणजे एक वेगळं पण दिलं. गुलालात कंटिन्यू गाडी असते, पण म्हणतो ना आपण की आजचं मैदान हे खूप भारी झालं.
पण असं आम्ही कोणाच्या बैलाची निंदा नाही करत, कोणाचं नाव नाही घेत.
ओके, निंदा नाही करत तुम्ही, मैत्रीपूर्ण शर्यतीवरती खूप विश्वास ठेवता.
हा,
नक्कीच दादा, खूप कौतुक आहे ह्या वाक्याबद्दल. दादा, मी आणखी विचारेन की आपला नंदी आपण हा घरचा साज आहे की विकत घेतलेला आहे?
विकत घेतलेला आहे.
विकत घेतलेला आहे. किती वर्ष झाली आपण आपल्या दारी आहे?
तो झाला 9 वर्ष आमच्याकडे.
9 वर्ष झाली तुमच्याकडे.
हा,
काय सांगाल आणखी नंदीबद्दल? असं तुमचं महत्त्वाचं म्हणजे असं कोणतं एखादं मैदान की बाबा आज त्या मैदानाला गेलो मी आणि आज तिथं आमची अपेक्षा पूर्ण झाली?
त्यांनी सर्वच मैदानाला अपेक्षा पूर्ण केलेली आहेत. ते बोलायची गरज नाही, तो करतो.
सर,
घ्या ते अपेक्षा आमची
अच्छा, तो करून दाखवतो. आज कोणाबरोबर पायरा आहे? लपवून आहे की खुला आहे?
नाही. खुला आहे तो, साईडला आहे बघा.
काय नंदीचं काय नाव आहे ते आज?
त्या नंदीचं नाव ते आपलेच आहेत. त्याचा पार्टनर आहे ना जो राजा आता वारला,
अच्छा, राजाबरोबर अगोदर पळायचा.
तो याचा मेन पार्टनर आहे.
अच्छा, तुम्ही पाहू शकता आयसर आहे आज त्याच्याबरोबर धावण्यासाठी. दादा, काय सांगाल ह्या पायऱ्याबद्दल?
पहिला काय आहे, चांगला आहे,
चांगला आहे. म्हणजे आज अपेक्षा आहे गुलालाची,
अपेक्षा आहे. अपेक्षा तर आम्ही करतो त्याच्याकडून, तो आमची पूर्ण करतो प्रत्येक अड्ड्यात.
प्रत्येक अड्ड्यात पूर्ण करतो. नक्कीच दादा, शुभेच्छा तुम्हाला ह्या पुढच्या मैत्रीपूर्ण शर्यतीबद्दल.
धन्यवाद भाऊ.
नमस्कार मित्रांनो, देवाबरोबर आज आहे आयसर. दादा, आपलं नाव कसं?
हरेश.
हरेश. तर दादा, काय सांगाल, आज पहिलाच फेरा आहे नंदीचा, काय सांगाल आजच्या या फेऱ्याबद्दल?
आता बघू कसा पळतो आता. पहिलाच फेरा आहे, साताऱ्यातून उतारलाय त्याला.
अच्छा, घरचा साज आहे की विकत घेतलेला आहे?
नाही, उतरवलंय आपल्याला पळवसाठी.
पळवायसाठी उतरवलेला आहे.
पहिलाच फेरा आहे त्याचा.
पहिलाच फेरा आहे. काय सांगाल आजच्या नंदीबद्दल आपल्या?
तो आता झाली पाहिजे पहिली शर्यत, गुलाल भेटला पाहिजे पहिला.
नक्कीच नक्कीच तुम्हाला गुलाल भेटेल, माझ्या शुभेच्छा सुद्धा आहेत. काय सांगाल, ट्रेनिंग वगैरे कसं घेतलेलं आहे याचं?
ट्रेनिंग चालूच होता याचा सराव रोजचा.
रोजचा सराव चालूच होता.
हा, चालवायला न्यायचो रोज.
ओके. घरी गेल्यानंतर आणि दावणीला कोणकोणते नंदी आहेत आपल्या?
दावणीला आता छोटा राजा आहे, दबंग आहे आणि एक घाटावर आहे बंडा.
ओके. बंडा. म्हणजे तुमची आणखी नंदीसुद्धा आहेत दावणीला.
एक मोठा बिनजोडचा बैल होता, देवाच्या जोडीला पळायचा.
एक होता तो.
अच्छा, देवाच्या जोडीला मोठा बैल पळायचा.
त्यांनी गेल्या गेल्या वर्षी सगळ्या मुंबईमध्ये बिनजोड मारले.
सगळ्या देवानी तो होता.
देवा आणि तो.
नक्कीच. काय सांगाल आणखी आपण ह्या मैदानाबद्दल?
मैदान चांगलं झालेलं आहे आता.
आणखी घाटा वगैरे तुमची जी घरी असणारी बैल आहेत दावणीला, तुम्ही घेऊन आलात आज की
नाही नाही, तो घाटावरच आहे.
नाही नाही, घाटावर आहेत.
घाटावरच आहे बंडा? अच्छा. काय सांगाल बंडाबद्दल आपण?
तो आता आहे, त्याची गाडी पण पळालेली आहे बंडाची आणि त्याची.
बंडाची आणि त्याची गाडी पळायची पहिला, देवाची पळालेले, चांगले गुलाल बी केलेत त्या दोघांनी.
त्यांनी 2-3 गुलाल केलेले आहेत मोठे मोठे.
अच्छा, मोठे मोठे 2-3 गुलाल केलेले आहेत. नक्कीच दादा, धन्यवाद या छोट्याशा मुलाखतीबद्दल. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय रायफल मुरबाड कल्याणचा. दादा, आपलं नाव कसं?
सचिन चोरगे,
सचिन चोरके.
सचिन चोरगे. गाडी कोणाच्या नावाने पळते?
स्वरूप सचिन चोरगे आणि जिज्ञेश गायकर.
नक्कीच दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल?
नंदी हा आम्ही बेल्यामधून घेतला होता, 27,000 रुपयाला घेतला होता.
ओके.
जेव्हापासून घेतला तेव्हापासून बैलाला आजपर्यंत गाडा बांधूनच हाकलावा लागतो.
अच्छा
सेम टू सेम बकासूरची क्वालिटी.
क्वालिटी आहे वासराला.
अच्छा
आजपर्यंत ज्या बैलांच्या टाकलाय तेव्हापासून बैल हा कंटिन्यू गाडा बांधूनच चालतोय.
गाडा बांधूनच पळतोय.
अच्छा.
हे आमचे ड्रायव्हर आहेत, बंटी ड्रायव्हर.
अच्छा, बंटी ड्रायव्हर आहेत. काय सांगाल आपण, आपला काय एक्सपिरियन्स आहे ह्या नंदीबद्दल?
या बैलाला फक्त बकासूर सारखी म्हणजे डायरेक्टली कासरा खेचून आणायला लागतो
कासरा खेचून आणावा लागतो. अच्छा, नक्कीच दादा. आणखी काय सांगाल, आपले आतापर्यंत किती गुलाल झालेले आहेत?
आत्तापर्यंत 7 ते 8 गुलाल झाले, पण बैलाने आजपर्यंत हार नाही मानली.
लगातार.
जेवढ्या बैलांच्या टाकाल तेवढ्या बैलांना वाढून चालणार.
अच्छा, आतापर्यंत किती गुलाल झालेले आहेत?
7 ते 8 गुलाल झाले.
7 ते 8 गुलाल झालेले आहेत. काय सांगाल, आठवणीतला असा गुलाल कोणता आहे त्याचा?
आठवणीतला गुलाल असा कामतवाडीचा, कामतवाडी.
आपला पाटगावचा, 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 कामतवाडी पाटगाव.
कामटवाडी पातगावचा झालेला गुलाल. काय सांगाल, आपल्या दावणीला अजून कोणकोणते नंदी आहेत की एकच नंदी आहे?
नाही नाही नाही, आमच्या दावणीला भरपूर आहेत. माऊली आहेत.
आपल्याकडं दुसरा एक वासरू आहे, गावठी आहे, माऊली म्हणून. आजपर्यंत कुठल्याही फाटीमध्ये टाका, कुठल्याही पैठ्यात टाका, भले 2 पावलं कमी चालेल, पण कुठल्याही बैलाला म्हणजे एकदम सरळच घेऊन येणार.
कुठलाही रस्ता.
आजच्या फेऱ्याला घरचा साज आहे की पायरा आहे कुणाबरोबर?
पायऱ्या पायऱ्या पायऱ्या.
नाही, आपल्या मित्राचा पायरा आहे,
मित्राचा पायरा आहे.
रायत्यावाल्यांचा रायफल, आपल्या टायगर,
रायतावाल्यांचा हा टायगर
अच्छा, टायगर बरोबर त्यांचा पायरा आहे.
पायरा आहे.
टायगरची मालकीन,
नक्कीच तुम्ही पाहू शकता, छोटी मालकीन आहे. ताई, नाव तुझं काय?
श्रद्धा.
श्रद्धा. नक्कीच तुम्ही बघू शकता, छोटी ताई सुद्धा आलेली आहे इथे. जसं मी म्हटलं की सध्या पुरुषच नाही तर महिला मंडळ सुद्धा यामध्ये आता कमी नाहीये आणि ही सुरुवात आहे. दादा, आणखी काय सांगाल?
हे मालक टायगरचे.
टायगरचे मालक.
टायगरचे मालक. ओके, नक्कीच. दादा, काय सांगाल आपल्या नंदीबद्दल, टायगरबद्दल?
तर काय सांगणार, चालू आहे सीझन, गुलाल कंटिन्यू चालू आहे.
गुलाल कंटिन्यू चालू आहे. आणखी आपल्या दावणीला कोणकोणती नंदी आहेत?
एकच आहे.
एकच आहे तो, दोन्ही खांदी पब्लिक.
एकच आहे नंदी, दोन्ही खांदी पळतो. आणखी आणि आठवणीतलं असं मैदान आहे तुमचं कुठलं की जिथे तुम्हाला आठवण आहे की हा माझ्या नंदीची?
कुठलाही रस्ता. काकडवाल, काकडवाल.
काकडवाल नाही, पाटगावला त्या दिवशी गाडी.
पाडगावचीच गाडी. नक्की नक्कीच दादा. आणखी काय सांगाल याचं खानपान वगैरे किंवा निगा वगैरे कशी असते घरी, ट्रेनिंग वगैरे कसं असतं?
गरिबाप्रमाणे एकदम साध्या पद्धतीने जे असेल ते.
गरीबाचा बैल आहे, गरीबाचा नंदी.
नक्की नक्कीच. आणखी काय सांगाल आजच्या या मैदानाबद्दल?
आजच्या मैदानामध्ये रायफलनी गाडी मारलीच पाहिजे.
पहिल्यांदाच आलेलं आहे
नक्कीच नक्कीच.
पहिल्यांदा झालेले आहे या मैदानाला, पहिल्यांदा झालेले आहे.
एवढ्या मोठ्या याच्यामध्ये, आजपर्यंत गाडी जमलेली नाही.
अच्छा, ह्या मैदानाला पहिल्यांदाच आहे. नक्की नक्कीच दादा, तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा दादा, धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, तुम्ही आणखी एक नंदी पाहताय बोहोनोली अड्ड्यात. दादा, आपलं नाव कसं?
निशान.
निशांत. गाव कोणतं?
शिरगाव बदलापूर.
शिरगाव बदलापूरचा नंदी आहे. नंदीचं नाव कसं दादा?
निशान.
निशांत. तर तुम्ही पाहताय निशानला. दादा, काय सांगाल निशानबद्दल?
निशानबद्दल तो एवढा चांगला आहे की कोणी किती त्याला हे करू द्या, तो मारत नाही. नाही आज दुसरे कसे असतात, रागवीत असतात, ते मारतात, तसं आहे.
मारत नाही. नक्कीच, म्हणजे प्रत्येकाशी तो प्रेमानेच सामोरा येतो. आणखी काय सांगाल दादा आजच्या या मैदानाबद्दल, कसं मैदान ठरलंय आणि तुमचा पैरा कोणाबरोबर आहे?
आजचा पैरा आमचा शिवनेरचा काय चिरनेरचा शुगर. आता गाडी, हां, गाडी जमली, आता आम्ही खाली जाऊ तर बघू आता काय होतो.
चिरनेरचा शुगर याच्याबरोबर आहे. नक्की नक्कीच दादा, तुम्हाला मैदानाबद्दल शुभेच्छा आहेत फेऱ्यासाठी. काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? घरी आणखी कोणकोणते नंदी आहेत तुमच्या दावणीला?
नंदी आता एक आमचा वरती आहे मिल्का शेट करून, तो आता गेला तिथं मैदानात, तो गटपात झाला तर सेमीला पळणार आहे. आता त्याला पण आता खाली आणायची इच्छा आहे.
कुठल्या मैदानाला गेलाय तो?
जयंत केसरी आता चालू आहे.
जयंत केसरी.
हां, साताऱ्याला.
अच्छा, साताऱ्याला चालू आहे, तिकडे गेलेला आहे. नक्कीच. दादा, किती गुलाल झालेले आहेत आपले?
आता गुलाल तसे सांगू शकत नाही, केले त्यांनी चांगले गुलाल लय.
अच्छा, भरपूर गुलाल केलेले आहेत. आठवणीतला असा कोणता गुलाल आहे त्याचा की जो तुम्ही सांगू शकता?
आठवणीतला तो कुठला इताड्याचा मैदान, गाडी 4 छकडे मागं होती, गाडी बाहेर जाऊन आत त्यांनी 3 छकड्यात मारली.
नक्की नक्कीच दादा, म्हणजे तुमच्या अपेक्षेप्रमाणे त्याने तुम्हाला गुलाल दिलेला आहे आणि तसा तुमचा फेरा पण तो पूर्ण करतोय.
हां हां,
आणखी काय सांगाल दादा आपल्या नंदीबद्दल? कोणत्या खांदी पळतो हा?
तो डावी खांदी पब्लिक उजवीतनं आतून.
अच्छा, उजवीतून आतून पळतो.
हां,
कसा पळ आहे त्याचा, त्याच्या पळाबद्दल आपण काय सांगाल?
त्याचा पराबद्दल उजवीतनं आतून असला, बाजूची गाडी किती पण अंतर टाकू द्या, ओव्हरटेक मारणार म्हणजे मारणार.
अच्छा, कोण ड्रायव्हर असतो याच्यावरती?
राकेश वाजे, घरचा ड्रायव्हर.
राकेश वाजे असतो, घरचा ड्रायव्हर आहे.
हां
नक्कीच दादा. आणखी काय सांगाल आपल्या नंदीबद्दल? आजचं हे जे मैदान भरलेलं आहे तर आज काय अपेक्षा आहे आपल्या नंदीकडून?
हो, आज हीच अपेक्षा त्याने आम्हाला गुलाल करून द्यावा, अशी तर म्हणजे गुलाल चालू राहिलं पाहिजे.
नक्की नक्कीच दादा, गुलाल चालू राहायला पाहिजे. घरचं खानपान वगैरे निगा कशी राखली जाते किंवा ट्रेनिंग कसं घेतलं जातं?
चांगलं आहे आता ट्रेनिंग हा आहे आमचा शेठ, तो घेतो.
नक्कीच दादा. दादा, काय सांगाल ट्रेनिंगबद्दल, कशा प्रकारे त्याचं ट्रेनिंग केलं जातं?
आणि आमची पोरं आहेत, ग्रुप आहे, सगळे येतात 7, 7:30 वाजता. त्यांना खानापिना वगैरे सगळा पोरंच बघतात.
नक्कीच तुम्ही पाहू शकता, नवपिढी आहे, नवपिढी ही ह्या शर्यतीच्या नादात आहे आणि हा नाद त्यांना नक्कीच सुख आणि समाधान देतो. दादा, खूप खूप धन्यवाद तुमच्या या मुलाखतीबद्दल.